अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
तर पंचवीस डिसेंबर सोमवारी श्री दत्त जयंती आहे. तर ह्या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती एक वस्तू जाळायची आहे. तर यामुळे घरातून जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर जाईल. त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर घराच्या उंबरठ्यावर जाळा ही वस्तू, घरातून नकारात्मक ऊर्जा आहे ती एका दिवसातच घरातून बाहेर जाईल. हा साधा आणि सोपा उपाय आहे. तर हा या उपायासाठी काही खर्च नाही, एकदम साधा सोपा उपाय आहे, परंतु या उपायाचे लाभ असे भरपूर आहेत. तर हा उपाय केल्याने तुम्हाला याचा छान असा अनुभव येईल. तर आपल्याला कोणतेही संकट येत असेल तर ते संकट दूर होईल. घरावर कोणतीही बाधा असेल तर त्याही दूर होतील. घरामध्ये सतत आजारपण असेल तर तेही दूर होईल. पैसा टिकत नसेल तर तोही पैसा टिकेल. घरातील व्यक्ती जर वेडेवागत करत असेल त्याही जागेवर येतील. घरातील मानसिक स्थिती लोकांची असेल तर तीही व्यवस्थित राहील. असा हा पॉवरफुल उपाय आहे. याचे अनेक लाभ देणारा असा उपाय आहे. दर गुरुवारी, दर सोमवारी किंवा अमावस्या, पौर्णिमा, चतुर्द चतुर्थी असेल तर तरी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर या उपायाने घरामध्ये नवं चैतन्य नांदणार आहे. घर गोकुळासारखं होणार आहे. हे घरामध्ये प्रत्येक व्यक्तीची प्रगती होणार आहे. घरातील इडापिडा घराच्या बाहेर निघून जाईल. फक्त आपल्याला हे छोटंसं काम करायचं आहे. हा छोटासा उपाय करायचा आहे, कारण कित्येकांना संकटे येत असतात, परंतु कोणतेही संकट आलं की माणूस हा घाबरत असतो. त्याला काहीच कळत नाही की काय करावे आणि काय करू नये, त्याची द्विधा परिस्थिती होते. तर यावर घाबरून जायचं नाही, तर आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला पंचवीस डिसेंबरला दत्त जयंती आलेली आहे. तर पंचवीस डिसेंबरला तुम्ही संध्याकाळी हा उपाय करू शकता किंवा सव्वीस डिसेंबरला हा उपाय करू शकता. त्यासाठी आपल्याला पाच वस्तू लागतील. तर त्या वस्तू कोणत्या आहेत ते पाहू. त्याच वस्तू आहेत त्या आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती जाळायच्या आहेत. आणि एक सहावी वस्तू आपल्याला लागणार आहे, ती मिक्स करायची आहे. म्हणजे सहावी वस्तू आहे ती आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. तर यासाठी आपल्याला पाच तमालपत्र घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्या किचनमध्ये मसाल्याच्या सामानामध्ये हे पानं असतातच, तर ते पाच तमालपत्र आपल्याला घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे पाच साबूत लवंगा घ्यायच्या आहेत. तुटलेल्या फुटलेल्या नको आहेत, फूल असलेला शाबूत लवंगा आपल्याला पाच घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला पाच काळी मिरी घ्यायची आहेत. पाच मिठाचे खडे म्हणजे जे समुद्री मीठ असते ते आपल्याला पाच घ्यायचे आहेत. कापूर घ्यायचा आहे. हे सर्व एकत्र करायचं आहे आणि ह्या पाच वस्तू एकत्र करून एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि मग त्या पाच वस्तूंवरती आपल्याला दोन चमचे शुद्ध तूप टाकायचं आहे. त्याच त्याच्यानंतर ह्या वस्तू आहेत त्या आपण आपल्या देवाजवळ म्हणजे जिथे आपला देवघर असेल तिथे आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यापूर्वी आपण देवाजवळ दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्याला एक काम करायचं आहे, तर ते म्हणजे आपल्याला गुरुचरित्राचा चौदावा अध्याय तो आपल्याला तिथे बसून वाचायचा आहे. त्यापूर्वी श्री गुरुदेव दत्तांना स्मरण करायचं आहे आणि मग आपल्याला हा श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय हा आपल्याला वाचायचा आहे. तर हा अध्याय आपल्याला पाच वेळा वाचायचा आहे, म्हणजे गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आपल्याला पाच वेळा वाचायचा आहे. मग हे आपलं वाचून झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे की ती प्लेट आपण देवाजवळ ठेवलेली आहे ती उचलायची आहे आणि मग श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं म्हणत घरामधील चारी भिंतींना ते टच करायचे आहे आणि मग आपल्याला ती प्लेट आहे ती आपल्या घराच्या उंबरठ्यावरती न्यायची आहे आणि तिथे मग ती आपल्याला प्रज्वलित करायची आहे. हा घरामधील जी काही नकारात्मक शक्ती असते, असुरी शक्ती असते, अशा घाबरतील आणि अशा वस्तू ज्या अभिमंत्रित झालेल्या आहेत म्हणजे ज्या प्लेटमध्ये आपण घेतलेल्या आहेत वस्तू त्या अभिमंत्रित झालेल्या आहेत. गुरुचरित्राचा चौदावा वा अध्याय वाचल्यानंतर त्या वस्तू आहेत त्या अभिमंत्रित झालेल्या आहेत आणि महाराजांचं नाव घेऊन आपण त्या अभिमंत्रित केलेल्या आहेत. तर ह्या वस्तू त्या शक्तींना अक्षरशः ओढून घेतील आणि अग्निदेवता त्या शक्तींना भस्म करेल. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आपण वाचल्याने त्या शक्ती आहेत त्या घर सोडून अक्षरशः पळून जातील. मित्रांनो, अशा प्रकारे श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त ह्या नामाचा जप केला, चौदावा अध्याय वाचला तर तुमच्या घरामध्ये कितीही निगेटिव्हिटी असू दे ती दूर होऊन जाईल व तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा ही राहील. त्याचप्रमाणे हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, म्हणजे अमावस्या असेल तर करू शकता, पौर्णिमेला करू शकता किंवा चतुर्थी असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय एकदम साधा आणि सरळ आहे, याला काही खर्च नाही, परंतु याचे फायदे खूपच आहेत. हा जर उपाय केला तर तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी समस्या आहेत त्या दूर होतील.
त्याचप्रमाणे तुमच्या घराला नजर लागलेली असेल, तुमच्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा अजून काही अडचणी समस्या असतील तर त्याच्यावर हा एकच उपाय आहे. तर हा उपाय तुम्हाला दत्तजयंतीच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पंचवीस तारखेला देखील हा उपाय करू शकता किंवा सव्वीस तारखेला संध्याकाळी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे.
तर हा उपाय इतका पॉवरफुल आहे की याचा परिणाम तुम्हाला काही दिवसातच जाणवेल. फक्त दत्तगुरूंचं नाव आपल्या ओठांवरती येऊ द्या, आपल्या ज्या काही अडचणी समस्या या दूर होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण यामुळे ज्या लोकांना जे काही त्रास आहेत, ज्या काही बाधा आहेत, तर त्या दूर होण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त असं लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.